सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कुरुंदवाड नृसिंहवाडी पुलाजवळ पंचगंगा नदीला जलपर्णीचा विळखा पडलाय. गेल्या दहा दिवसांपासून ही जलपर्णी बंधाऱ्याला तटली आहे. त्यामुळे पंचगंगा नदीला मैदानाचं स्वरूप प्राप्त झालंय. गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या वळीव पावसामुळे शिरोळ तालुक्यात पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत वाढ झाली आहे. पाण्याच्या प्रवाहाबरोबर जलपर्णी सुद्धा वाहून आली आहे. कुरुंदवाड नृसिंहवाडी पुलाजवळ पंचगंगा नदीला जलपर्णीचा विळखा बसलाय. एका बाजूला पंचगंगा नदी दिसत आहे तर दुसरीकडे जलपर्णीमुळे नदीचं पात्र गायब झालंय. सर्वत्र जलपर्णी दिसत आहे, त्यामुळे या परिसरात पंचगंगा नदीला मैदानाचं स्वरूप आलंय.
शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीला गेल्या काही दिवसापासून आलेल्या अ, पावसामुळे पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि आता आपण कुरुंदवाड नरसिंहवाडी पुलावर आहोत आणि आता मी पुलावरून तुम्हाला एक नदीचं पात्र दाखवत आहोत. हे पंचगंगा नदीचं पात्र आहे. हे त्याला पूर्णपणे पात्राला जलपर्णीचा विळखा बसल्यामुळे हे पात्र हे नदीपात्र वाटत नाही, तर हे एक मै- क्रिकेटचं मैदान आहे काय काय अशी परिस्थिती हे नदीपात्राची पंचगंगेची झालेली आहे. आणि पूर्णपणे इचलकरंजीपासून Kolhapur पासून जी प- जलपर्णी वाहून आली आहे ती आता नरसिंहवाडीपर्यंत इथं शेवट आलेली आहे आणि या पुलाला तटल्यामुळं एक मोठा धोका निर्माण झालेला आहे. तरी प्रशासनाने याबाबत अ, उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. B News साठी कुरुंदवाडहून रमेश सुतार.